Hello friends, good morning. तर मॉर्निंग होते इथे ऋषिकापासूनच, कारण तिला सकाळी खूप काम असतं.
रुको जरा, सबर करो.
तिचं काम तुम्हाला दिसलंच असेल. झाडू घेतला आणि बाहेर गेली कुत्र्यांकडे त्यांना उठवायला. मग तिला मी ओरडले तर ती जरा शांत बसली. त्यानंतर इथे झाडू खायला लागली. मग तिला मी परत ओरडले, मग ती तिकडून निघाली आणि तिच्या झोपाळ्याकडे आली. मग तिला मी म्हटलं मी बसवते मी बसवते, पण ती काय कोणाचं ऐकायला तयारच नाही. मग एकटी रुसून बसलेली. ती रुसून बसली का मला खूप आवडतं तिचा चेहरा बघायला. मग तिच्या आजीची आणि तिची मस्ती इथे सुरू झाली. त्यानंतर तिचे आजोबा आले. मग ह्या दोघांची पण मस्ती इथे चालूच होती खूप वेळ. मग तिला आवडली ती मस्ती, मग ती एकदम नॉर्मल झाली. त्यानंतर सूर्यास्ताची वेळ. मग इथे परत त्यांचा खेळायचा टाईम ह्या दोघा तिघांचा. मग बाहेर चालले ढोल वगैरे वाजवायचं. त्यानंतर असंच बाहेर बाहेर करत ती रस्त्यावरती आली आणि मग इकडे तिचं चाललंय का मला पण सायकल खेळायची, पण चिकूने काय तिला सायकलच दिली नाही. चिकू एकटाच सायकल खेळत होता आणि ती बिचारी त्याच्या मागे मागे चालले सायकल मला पाहिजे म्हणून. मग आम्ही घरी आलो. मग रात्रीच्या जेवणाची वेळ होणार आहे. मग इकडे राजमा घेतला, तो छानपैकी वॉश केला, त्यामध्ये मीठ, हळद, तेल असं टाकलं आणि तो बॉईल करायला ठेवला. ऋषिकाला मग मी बॉईल केलेलंच देते, ती खाते भाताबरोबर आणि तिला खूप आवडतं. मग इकडे मला भाजी बनवायची होती कोबीची. मग मी सर्व प्रिपरेशन करून ठेवलेले आणि इकडे टोमॅटो मिरची कापून ठेवलेलं. मग जिरे मोहरीची तडका दिला आणि मग तेलामध्येच मिरची आणि टोमॅटो ते टाकलं. त्यानंतर मीठ, हळद ते टाकलं. मग आपला कापलेला कोबी तो छान वॉश करून घेतला, तोही त्यामध्ये टाकला. आणि मग इथे माझ्याकडे भिजवलेली डाळ होती चण्याची, आम्हाला ती आवडते म्हणून आम्ही चण्याची डाळ टाकतो. मग ती टाकली आणि इथे मस्त कोबी पण शिजवायला ठेवला. मग ऋषिका रडत होती, त्यामुळे तिला मग मी आतमध्ये घेऊन गेले जेवणासाठी, तिला भरवलं. त्यानंतर इथे तिचं चालू आहे. मग आमची पण जेवणाची वेळ झाली, मग जेवायला बसलो सर्व. ऋषिकाचे पप्पा लेट आले, तिला फ्रॉक घेऊन आलेले सव्वीस जानेवारीसाठी, पण तिला काही इंटरेस्टच नव्हता. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.